जम्मूजवळच्या सांबामध्ये सात दहशतवाद्यांचा काल भारताकडून खात्मा. बीएसएफच्या कारवाईची चित्तथरारक दृश्य समोर. भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानातून पळाल्याची चर्चा. पाकिस्तान सरकारनं दाऊदला सुरक्षित जागी लपवल्याची सूत्रांची माहिती. मात्र दाऊद पाकिस्तानातच असल्याचा भारतीय गुप्तचर संस्थांना संशय. I P L अनिश्चित काळासाठी स्थगित. भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवर बीसीसीआयचा निर्णय. सप्टेंबरमध्ये I P एलचे उर्वरित सोळा सामने. गृहमंत्री अमित शहांनी B S F, C I S F आणि आय बीच्या अधिकाऱ्यांसोबत घेतली बैठक. पाकिस्तानसोबतची सीमा आणि विमानतळांच्या सुरक्षेचा घेतला आढावा. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानी उखळी तोफांचा रात्रभर मारा. नागरी वस्त्यांवर पाकिस्ताननं भ्याड हल्ला केल्याचा ढळढळीत पुरावा. भारत पाकिस्तान एलओसीवर उरीमध्ये पाकिस्तान वापरत असलेलं चीनी क्षेपणास्त्र. गोळीबार सुरू असलेल्या ठिकाणी ग्राउंड झिरो रिपोर्ट. भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष्य. साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं. लाहोर रावळपिंडीवरही जोरदार हल्ले. देश आणि पीडितांना ऑपरेशन सिंदूरमुळे न्याय मिळाला. सरसंघचालक मोहन भागवतांकडून भारतीय सैन्य आणि पंतप्रधान मोदींचं अभिनंदन. पाकिस्तानकडून गुजराती मच्छीमारांच्या बोटी ताब्यात. नौदल अधिकाऱ्यांची मुंबईतील मच्छीमारांसोबत बैठक. समुद्रात न जाण्याच्या सूचना. भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सुरक्षेत वाढ. खबरदारी म्हणून चौपाटी परिसरामधून लोकांना हटवलं, तर पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या सुरक्षेत वाढ. अमृतसर जवळच्या अटारी सीमा परिसरात कडक पोलीस बंदोबस्त. एरवी बीटिंग the retreat परेडमुळे गजबजलेल्या भागात आज मात्र शांतता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.